मी अ, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा उपशहर प्रमुख आहे, डोंबिवली पश्चिम. आज आज असा एक विषय झाला क्लीनअप मार्शलबद्दल की अत्यंत क्रूरपणे नागरिकांची, म्हणजे महिलांनी अक्षरशः दोन पुरुषांना कॉलरला पकडलं होतं आणि हे काय चाललंय बघण्यासाठी आम्ही पुढे धावलो आणि एवढ्यात आम्हाला माहिती पडलं की क्लीनअप मार्शलवाले महिला त्यांच्याकडून जबरदस्तीने मोबाईल फोन, पैसे हातामध्ये खिशामध्ये घालून पैसे शोधत होते.
ब्लूटूथ.
हा प्रकार बघता बघताच आम्ही त्यांच्यावरती आक्रमक झालो. आक्रमक होता होताच त्या लोकांनी पळ काढला आणि महिला असल्यामुळे आम्ही जास्त त्यांच्यावरती जास्त आम्ही त्यांच्या म्हणजे अपशब्द न वापरता आम्ही तेवढ्यामध्येच थांबलो.
थांबलो.
पण तिथला जो बघता क्षण आहे, रसरंजन हॉटेलच्या समोर जो जो मधला पॅसेज आहे रेल्वे रेल्वे प्लॅटफॉर्म नंबर एक मधून बाहेर पडताना
मधला ब्रिज.
जो मधला ब्रिज, आणि ही हा विषय जो आहे तो वारंवार ह्या विभा विभागामध्ये डोंबिवलीच्या नागरिकांना होणारा नाहक त्रास होता. तो वारंवार आमच्या दोन तीन वेळा कानावरती आलेलं होतं. मी पण जिल्हा प्रमुख दीपेशजी म्हात्रे साहेब यांच्या कानावरती घातलेला होता. तर आमच्या जिल्हा प्रमुखांनी सांगितलं होतं, तुमच्या निदर्शनास आलं तर आपण पुढे पाय टाकू. तर आता ह्या माध्यमातून आम्ही जो नागरिकांना इथून पुढे होणार नाही त्रास, आणि जर असा जर त्रास झाला तर आमच्या ज्या डोंबिवलीमधले उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या ज्या ज्या शाखा आहेत त्या शाखेमध्ये जाऊन आपण निवेदन द्यावं आणि आपल्यावर झालेला अन्याय तो त्याच्यामधून व्यक्त करावा. आम्ही तो पत्रा पत्राद्वारे आम्ही जिल्हाप्रमुख किंवा शहर प्रमुख यांच्या माध्यमातून आम्ही आयुक्तांच्याकडे पोहोचण्याचा पुरेपूर प्रयत्न करू आणि लोकांच्यावरती होणारा अन्याय हा आम्ही समाप्त करण्याचा प्रयत्न करू.